निजामपूर जैताणे येथील आपल्या प्रेयसीला भेटायला गेलेल्या तरुणाचा खून करण्यात आला असून निजामपूर पोलीस ठाण्यात चार संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मयत अजय भवरेच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलं आहे. निजामपूर जैताणे येथील अजय भवरे हा तरुण आपल्या प्रेयसीला तिच्या घरी भेटायला गेला असता सदर प्रकार मुलीच्या घरच्या लोकांना लक्षात येताच त्याला विचारपूस केल्यानंतर अजय भवरे याला लाथाबुक्क्यांनी आणि काठीने बेदम मारहाण केली. या मारहाणीत अजय भवरे हा बेशुद्ध झाला आणि त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांना बोलवून सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी अजय भवरे याला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला आणि या प्रकरणी अजय भवरे याच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर अजय भवरेच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं आहे आणि त्या संदर्भात पोलिसांनी अजय भवरे याच्या कुटुंबियांची समजूत काढून आपण चारही आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असल्याची माहिती दिली. यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं आहे.
पोलीस ठाणे येथे जो मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे 262/24, त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.